काय आहे वांद्रे पश्चिमची हवा, काय सांगाल?
वांद्रे पश्चिमची हवा म्हणजे जो काम करणार आहे ते व्यक्ती पाहिजे. पक्ष अनेक येतात, अनेक जातात. पक्षाशी लोकांचं काही लेणं देणं नसतं. लोकांना हे पाहिजे की आपल्याकडे काम कोण करतो, आपल्या घरापर्यंत, आपल्या चुलीपर्यंत कोण जातो. करोनाच्या काळामध्ये घराघरामध्ये राशन वाटलेलं आहे. आता लोकांना टॅप, मिक्सर शेलार साहेबांनी दिलेलं आहे. लोकांना पाण्याची सुविधा आता जोगेश्वरीपर्यंत काम झालेलं आहे, चोवीस तास पाण्याची लाईन, आता ती लाईन पुढे इथपर्यंत येणार आहे. आज कॅन्सरसाठी दवाखाना वांद्र्याला तेरा माळ्याची बिल्डिंग ओपन होते, कारण सर्वसामान्य माणूस असतो की तो टाटापर्यंत जाऊ शकत नाही आणि तिथे गेला तरी लाईनीत लाईन भरपूर असते आणि त्यांना तारीख दिली जाते. त्यामुळे गरीब माणसाला काय पाहिजे असतं? अन्न, पाणी आणि निवारा ह्या तीन देशाच्या मूलभूत सु- सुविधा आहेत आणि त्या सुविधा देण्यामध्ये मला वाटत नाही शेलार साहेब कुठे मागे पडले, कारण शेलार साहेब असे आहेत, तळागाळाचा नेता आहे तो आणि ती व्यक्ती अशी आहे की माणसाला म्हणजे मान अं, माणसाचा जर फोन गेला, भले अर्ध्या रात्री फोन जाऊ दे, तरी ते व्यक्ती फोन उचलते. असं नाही की बाबा काय काम आहे. आणि त्या व्यक्तीने त्या माणसं भले ते जरी बाहेर जरी असले तरी त्यांच्या कार्यकर्ते तिथे तिथे पोहोचतात आणि ते काम करून घेतात. पक्ष अनेक येतील, अनेक जातील, जसे वारे जसे जातात तसे पक्षही जातात, पण आज आम्हाला गझदर बांधसाठी, आमच्या डेव्हलपसाठी आम्हाला शेलार साहेब पाहिजे. कारण काय माहितीये, मी सर्वसामान्य स्त्री आहे, घरेलू स्त्री आहे, बरोबर आहे. मी जनतेमध्ये पण साफसफाईची आम्ही कामं करतो, पण आम्हाला माहित आहे जेव्हा आम्हाला गरज लागते, जेव्हा आम्हाला कुठे प्रॉब्लेम होतो, तेव्हा कोणी नेता आलेला नाही. ह्या माझ्यासाठी सुद्धा आणि इतर लोकांसाठी तुम्ही कोणालाही विचारा, आज गरीब जनता, आज छोट्या मुलाला जरी विचारलं तर तरी शेलार साहेबांचं नाव घेणार. आज आमच्या इकडे गजदर बांधावर त्यांनी स्वतःसाठी ऑफिस बांधलं, पण ते ऑफिस कार्यालय म्हणून नाही ठेवलं. लोकांच्या गोरगरिबांचं, कोणाचं विधी कार्य असू दे, कोणाचं बारसा असू दे, कोणाचं साखरपुडा असू दे, गोरगरिबांचा तिथे कार्यक्रम होतो. का लोक हॉल घेऊ शकत नाहीत, लोकांना परवडत नाहीत, मराठी माणसाला परवडत नाही. एवढ्या क- भाडं कुठून भरणार? आज माझ्याकडे इकडे गृहिणी जेवढ्या आहेत, घरकाम करणाऱ्या लोक आहेत, गरीब वस्ती आमची. आज गजदार बांधावर आमची गरीब वस्ती आहे. लोक महिला सगळ्या कामाला जातात, लोकांना एवढे पगार नाही. तुम्हाला माहिती आहे करोनाच्या काळामध्ये लोकांच्या नोकऱ्या गेल्या, जिथे पंचवीस हजार पगार होतो तो दहा हजारावर काम करतोय, तर मुलांची फी काय भरणार? अरे माणसांची मुलांना आज इंग्लिश मीडियम मधून काढून मराठी मीडियम मध्ये टाकायला लागलं का? माणसांच्या नोकऱ्या गेल्या. म्हणून मा- जनतेला ह्या मा- अशा व्यक्तीची गरज आहे. आ- आमच्यासाठी कोण धावतो? सर्वसामान्य माणसासाठी कोण धावतो? आणि शेलार साहेब हे काम करणार. आणि आम्ही छाती टोकपणे सांगतो, साहेब आज या मा- व्यक्तीला अशी अशी गरज आहे, तर त्या माणसाने आम्हाला हेल्प केलेली आहे, असं नाहीये. आणि ते याच्या पुढेही करणार. दहा वर्ष असं आम्हाला वाटत नाही कुठल्या कामासाठी कमी पडले, काय झालं मला माहितीये, कारण मी माझ्यावरून जग पारखते. माणसा मा- ज्या माझ्यासाठी जर धावून आलं तर इतर माणसासाठी, आणि असं नाही मी इतर लोकांची पण कामं घेऊन गेलेली आहेत आणि साहेबांनी कधी नकार म्हणून दिलेला नाही. मला सांगा काय काम आहे ते मी करणार, आणि याच्या पुढेही शेलार साहेबच काम करणार. आणि इथे नेता असाच मजबूत असला पाहिजे, तळागाळाचा माणूस आहे तो, मिडल क्लास पासून वरती आलेले आहेत. आज तीस बत्तीस वर्ष मी त्यांना ओळखते. तळागाळाचा माणूस हे काम करू शकतो. हात सॅनिटायझरने पुसणारा, जनतेमध्ये नमस्कार करणार, ही लोक कामं नाही करणार. हे एसी मध्ये बसणार.
हे एसी मध्ये बसत नाही, हे जनतेमध्ये फिरतात आणि घरोघरी. तुम्ही बघा, आज तुम्ही शेलार साहेबांना प्रत्येकाच्या घ- घरातल्या व्यक्तीचं नाव माहिती आहे त्या माणसाला. का तो माणूस दहा वर्षात बसून नाही राहिले, जनतेच्या कामासाठी तिथे जनतेपर्यंत पोहोचले, चुलीपर्यंत पोहोचले त्या लोकांसाठी. समजलं? आज कोणाचं काही असू दे, कोणाच्या मुलाचं लग्न असू दे, काही साखरपुडा असू दे, तिथे ती व्यक्ती पोहोचते. या त्यांच्या यथाशक्तीने ते मदतही करतात त्या व्यक्तीला.